मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. राष्ट्रीय कीटकनाशक रोग नियंत्रण कार्यक्रम, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण लस देण्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या हस्ते स्वारबाबा नगर येथे करण्यात आले. हत्ती रोगाचा क्युलेक्स डासाच्या मादीपासून रोग होत असतो. यावेळी नागरिकांना डास चावल्यानंतर शरीरामध्ये कोणती लक्षणे दिसतात याची माहिती देण्यात आली. डास चावलेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये सांध्यांमध्ये, जांघेत, काखेत लहान गाठ येणे, 102 ते 103 अंश फॅरेनहाइटपर्यंत ताप येणे, कधीकधी थंडी वाजते, तीव्र स्नायू डोकेदुखीचा त्रास होतो, हातापायांवर सूज येते, असे काही लक्षणे यावेळी डॉक्टरांनी नागरिकांना समजून सांगितली. तर नागरिकांना घाबरून न जाता यावर निदान म्हणून नागरिकांनी रक्त नमुना रात्री घेणे आवश्यक असल्याने नमुना घेण्यात आल्यावर रक्ताची तपासणी करून घ्यावी, कारण हत्ती रोगाचा जंतू रात्री म्हणजे माणसाचे शरीर विश्रांतीच्या अवस्थेत असते तेव्हा रक्तात येतात व दिवसभर हृदय व फुफ्फुसात लपून बसतात. मानवाच्या शरीरात त्यांचे जीवनचक्र 6 ते 7 वर्ष चालू असते किंवा त्यापेक्षाही जास्त चालते. जंतूंची वाढ रक्त चालू असताना औषध उपचार केल्यास ते नष्ट होतात व सूज येणे थांबते, असेही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना या रोगाविषयी समजून सांगितले. या उद्घाटन कार्यक्रमास नारायण जाधव, भावेश शिंदे, प्रतीक तायडे, नीलकंठ भुजबळ, रितेश कांबळे तसेच शासनाचे व महापालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.